नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उपमुख्यमंत्री ajit pawar किंवा अजित दादा हे सध्या फॉर्मात आहेत. आत्ता जळगावमध्ये sharad pawar गटातले बडे नेते हे अजितदादांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्याचप्रमाणे उबाठा गटाचे देखील काही नेते हे अजित पवारांच्या गटामध्ये आलेले आहेत. त्यामुळे ajit pawar गटामध्ये एकूणच खुशीचं वातावरण आहे. आणि याच वेळेला, या पक्षप्रवेशाच्याच वेळेला भाषण करताना उपस्थितांना उद्देशून त्यांनी जे भाषण केलं, या भाषणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांना लक्ष्य करणारं किंवा शरद पवारांकडे रोख असणारं एक विधान केलेलं आहे. अर्थात हे विधान करताना त्यांनी कुठेही शरद पवारांचं नाव घेतलेलं नाही आहे, पण रोख शरद पवारांकडेच आहे. त्यांनी काय म्हटलं? त्यांनी असं विधान केलं की जर तुम्हाला शिवसेना चालली तर मग भाजप का नको, असं विधान अजितदादांनी केलं आहे. आता हे विधान अजितदादांनी पुन्हा एकदा का केलं, ते आत्ताच का केलं? आता हे विधान करण्यामागे नेमका अजितदादांचा उद्देश तरी काय आहे? आणि या सगळ्या पलीकडे जाऊन अजितदादा सध्या भाजपला खुश करणारं राजकारण करतायत का, एक मुरब्बी राजकारण करतायत का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मी सुरुवातीला जसं म्हटलं की ajit pawar हे सध्या भाजपाला खुश करणारं राजकारण करतायत, त्यामुळे ajit pawar सध्या फॉर्मात आहेत. फॉर्मात का आहेत? तुम्ही गेल्या काही महिन्यातला जर का एक धांदोळा घेतलात तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की सध्या ajit pawar हे शिवसेनेच्या मंत्र्यांची कोंडी करतायत, एकनाथ शिंदेंना अंगावर घेण्याचा प्रयत्न करतायत. सध्या आपण बघितलं या दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. म्हणजे एकीकडे एकनाथ शिंदेंना टफ देण्याचा प्रयत्न अजितदादा करतायत, दुसरीकडे मला मुख्यमंत्री व्हायला आवडेल आणि तशी संधी आली तर मी नक्की प्रयत्न करेन असं वक्तव्य अजित पवारांनी केलेलं आहे. तिसरीकडे जर आपण बघितलं तर जे ajit pawar sharad पवारांना भेटी त्यांच्या टाळत होते, ते ajit pawar सध्या गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवारांच्या बरोबर 4 ते 5 भेटी त्यांच्या झाल्या. अगदी एकमेकांच्या शेजारी बसून काकांकडनं काही समजून घेताना आपण पाहिलेलं आहे. मग असं सगळं असताना पुन्हा एकदा अजित पवारांनी हे विधान जे केलंय की तुम्हाला शिवसेना चालली मग भाजप का नको, या विधानाकडे आपल्याला थोडंसं गांभीर्याने बघावं लागतं. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय लगेच शरद पवारांना त्यांनी टीकेचं धनी केलंय का, लक्ष केलंय का? तर असं आपण लगेच म्हणूयात नको, कारण या सगळ्या मागे ना एक मोठी पार्श्वभूमी आहे आणि ती पार्श्वभूमी आपण काय आहे ती समजून घेऊया. मुळामध्ये एकनाथ शिंदेंच्या पाठोपाठ ajit pawar हे राष्ट्रवादीमधनं फुटून म्हणजे शरद पवारांची साथ सोडून भाजपमध्ये आले. त्यांच्याबरोबर सुद्धा 32-35 आमदार हे अजितदादांच्या बरोबर आले. अजितदादांना सुद्धा राष्ट्रवादी हे नाव मिळालं, चिन्ह मिळालं. आणि तो जर काळ आपण सगळा आठवला तर sharad pawar आणि ajit pawar यांच्यामधनं जणू विस्तव जात नाही अशी परिस्थिती होती. शरद पवारांनी अगदी तुमच्या बॅनरवर माझे फोटो लावू नका अशी तंबी सुद्धा अजित पवारांना दिली होती. एवढंच नाही तर पक्ष आणि चिन्हाच्या नावावरून sharad pawar हे यांच्या गटाने न्यायालयात सुद्धा धाव घेतलेली आहे. हे एकीकडे चित्र आहे. दुसरीकडे काय बोललं जातं किंवा दुसरीकडे चर्चा काय आहे, काहीही झालं तरी शरद पवारांचं राजकारण जे ओळखतात, जे जाणतात, त्या जाणकारांचं असं म्हणणं आहे की sharad pawar हे काही कितीही झालं तरी सत्तेपासून दूर राहू शकत नाहीत. एक तर ते सत्तेत तरी त्यांचा राष्ट्रवादी असेल किंवा सत्तेच्या बरोबर तरी राष्ट्रवादी असेल. आणि हे राजकारण आपण शरद पवारांचं सातत्याने बघितलेलं आहे. आता यांचं जे विधान आहे अजित पवारांचं, ते विधान कशाला धरून आहे, तर त्यांचं हे विधान यासाठीच आहे कारण 2014 मध्ये शरद पवारांनी कुणीही न मागता, म्हणजे भाजपाने मागितला नव्हता तरीही शरद पवारांनी राष्ट्रवादीचा पाठिंबा हा भाजपाला जाहीर केलेला होता, बिनशर्त पाठिंबा. 2019 मध्ये सुद्धा sharad pawar एकीकडे उद्धव ठाकरे काँग्रेस यांच्याशी बोलणी करत होतं, पण दुसरीकडे नरेंद्र मोदींच्या गाठीभेटी सुद्धा घेत होतं. म्हणजे sharad pawar त्यावेळेला दोन्हीकडे त्यांचा जो काही रणनीती असेल ती ते आखत होते. जर इकडनं आपल्याला ग्रीन सिग्नल मिळाला तर आपण इकडे जाऊ शकतो, इकडचं जर आपलं प्लॅनिंग सक्सेस झालं तर इकडे हे प्लॅन सक्सेस करू शकतो. अशा पद्धतीने शरद पवारांची 2019 मध्ये सुद्धा रणनीती बघितलेली आहे. थोडक्यात काय, जाणकार असं म्हणतात की आत्ता देखील sharad pawar आणि ajit pawar हे जे वेगळे झालेले आहेत यामागे देखील खूप मोठं एक कारण आहे. कारण मुळामध्ये राष्ट्रवादी हा जो पक्ष आहे, मग तो अजित पवारांचा असू देत आत्ताच्या किंवा शरद पवारांचा असू देत, हा पक्ष हा सत्तेच्या जवळ राहणाराच पक्ष आहे. आणि त्यामुळे शरद पवारांची अडचण अशी आहे की sharad pawar उघडपणाने भाजपला पाठिंबा देऊ शकत नाही. ज्याला एक आपण म्हणतो ना की वैचारिक त्याला जोड आहे, म्हणजे विचारांची जोड आहे. भाजपच्या विचारधारेशी sharad pawar एकदम उघडपणाने मिळतं जुळतं घेऊ शकत नाहीत, ही एक मोठी अडचण sharad pawaranची आहे. दुसरी अडचण म्हणजे कन्येची, म्हणजे सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या काहीही झालं तरी त्यांचा जो पुरोगामित्वाचा जो एक नारा आहे तो सोडायला तयार नाही आणि त्या भाजपबरोबर जायला तयार नाहीत. त्यामुळे शेवटी आपल्या कन्येचाच जो विषय आहे तो डावलून चालणार नाही, तिला नाराज करून चालणार नाही. म्हणून काही तज्ज्ञ, काही जाणकार असं म्हणतात की अजितदादांचा एक गट जो फुटला तो मग सत्तेच्या प्रवाहामध्ये येऊन बसला. म्हणजे थोडक्यात काय, राष्ट्रवादी ही सत्तेच्या जवळ आहे, सत्तेच्या प्रवाहात आहे की ज्याचे लाभ राष्ट्रवादीला मिळणार आहे. आता जे आमदारांना निधी वगैरे मिळतात या निधींच्या वाटपावरनं सुद्धा, कारण अजितदादा तर अर्थमंत्री आहेत, तर त्यामुळे मधल्या काळात आपण बघितलंय की जयंत पाटलांसारख्यांना सुद्धा चांगला निधी अजितदादांनी देऊ केलेला आहे. आता याची कारणं काही असू देत, तो एक वेगळा विषय आहे. पण थोडक्यात काय, तर राष्ट्रवादी जी आहे ती अजित पवारांची असू दे, sharad pawaranची असू देत, ती सत्तेपासून लांब राहत नाही. आणि sharad pawaranची जी प्रत्यक्ष अडचण आहे जी भाजपबरोबर जाण्याची, ती सुद्धा याच्यातनं दूर होते. आपला पुतण्याच तिकडे आहे, त्यामुळे आपण सत्तेत असल्यासारखंच आहे. कारण आता मी हे का बोलतोय, तर याच्यातनं याच वेळेला अजितदादांनी जे विधान केलं, म्हणजे आत्ता जे पक्षप्रवेश झाले यामध्ये sharad pawar गटातले दोघं तिघं, म्हणजे त्यांचं नाव आपण जर बघायला गेलं तर सतीश पाटील आहेत, गुलाबराव देवकर आहेत, कैलास पाटील आहेत, की जे sharad pawar गटातनं ajit pawar गटामध्ये गेले. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले शरद पाटील हे अजित पवारांच्या गटामध्ये गेलेले आहेत. आता या पक्षप्रवेशाच्या वेळी अजित पवारांनी हे विधान केलं की तुम्हाला शिवसेना चालली मग भाजप का नको, आणि याबरोबरच ते असं म्हणालेले आहेत की कितीही झालं तर सत्तेत राहूनच आपल्याला काम करता येणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये किती मोठी कामं चालू आहेत, किती लाख कोटींची कामं चालू आहेत. आज महाराष्ट्रामध्ये एक्सप्रेसवे चालू आहेत, रस्त्यांची कामं चालू आहेत, पुलांची कामं चालू आहेत, धरणं बांधली जात आहेत, विमानतळं तयार होत आहेत. या सगळ्याला केवळ राज्य सरकारच पैसा देत नाहीये, तर केंद्र सुद्धा याच्यामध्ये पैसा देतोय. एवढंच नाही तर वर्ल्ड बँक जी आहे ती सुद्धा या डेव्हलपमेंटच्या कामी आपल्याला मदत करते आहे. मग असं सगळं असताना आपण मुख्य प्रवाहामध्ये असायला काय हरकत आहे? आम्ही अशी कोणती चूक केली आहे? जे तुम्ही आम्हाला 2014 पासून सांगत होतात तेच आम्ही केलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही भाजप बरोबर आहोत. थोडक्यात हे त्यांना उपस्थित जे कार्यकर्ते आहेत तिथले उपस्थित आहेत त्यांना देखील हा मेसेज द्यायचा होता की कोणतीही चूक ही आम्ही केलेली नाहीये. आणि sharad pawaranना हे सूचितही करायचं आहे एकीकडे की काका, शिवसेना जर तुम्हाला चालते तर भाजप का नाही? आज मी भाजप बरोबर आहे, मी सत्तेच्या मुख्य प्रवाहामध्ये आहे. आता अजित पवारांना हे सांगायचं आहे, या विधानाच्या आडून हा एक मेसेज आहे की आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत याच्यामध्ये काका तुम्ही नाराज राहू नका, आम्हाला पाठिंबा द्या. पाठिंबा जरी प्रत्यक्ष दिला नाही तरी अप्रत्यक्ष पाठिंबा द्या, कारण शेवटी राष्ट्रवादीच आपल्याला भक्कम करायची आहे, प्रबळ करायची आहे. जर राष्ट्रवादी आपली प्रबळ झाली, आपण एकच आहोत आणि आपण एक आहोत याचं दर्शन आपण अनेकदा घडवलेलं आहे. म्हणजे कुटुंब म्हणून पवार कुटुंबियांनी कायम हे दाखवून दिलेलं आहे की राजकारण वेगळं आणि नातेसंबंध हे वेगळे आहेत. आत्तापर्यंत जेवढे जेवढे कौटुंबिक कार्यक्रम झाले या कार्यक्रमांना ajit pawar, sharad pawar आणि मग त्यांचे कुटुंबीय हे एकत्र आपल्याला बघायला मिळालेले आहेत. त्यामुळे कुटुंब म्हणून तर आपण एकत्र आहोत. आता पक्ष म्हणून वेगळे असू, विचारधारा मी आत्ता भाजप बरोबर जरी असलो तरी मला जर का तुमचा पाठिंबा मिळाला, मला जर का तुमचं समर्थन मिळालं तर ही घौडदौड अजून वेगाने मला करता येईल. आणि मग जे आत्ता अजित पवारांनी जे विधान केलं की होय मलाही मुख्यमंत्री व्हायला आवडेल, तर ती इच्छा आगामी काळामध्ये जशी संधी मिळेल तशी ती पूर्णही होईल. ajit pawar जर का मुख्यमंत्री झाले तर याचाच अर्थ राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला आणि आपण वेगळे तसेही नाही होत. गट म्हणून आता आपण वेगळे असलो तरी भविष्यामध्ये राजकारणामध्ये काही सांगता येत नाही, कारण अजित पवारच म्हणालेत की राजकारणामध्ये दीर्घकाळ कोणी कुणाचा शत्रू नसतो किंवा दीर्घकाळ कोणी कुणाचा मित्रही नसतो. हे तत्व जर का आपण अनुसरलं तर आगामी काळात एक होण्याची संधी सुद्धा आहे. आता देखील त्याची चर्चा आहे. जेव्हा जेव्हा काका आणि पुतण्यांच्या भेटी जास्त वाढल्या तेव्हा देखील ही चर्चा झाली. थोडक्यात काय, तर आत्ता आगामी काळामध्ये पुढचे 5 वर्ष हे फार महत्त्वाचे आहेत आणि या काळामध्ये तुमचं समर्थन, तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा हा राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या मागे असावा असं त्यांनी काकांना या मेसेजच्या आडून, या विधानाच्या आडून त्यांनी सूचित केलेलं असावं. आणि हेच करताना त्यांनी भाजपला सुद्धा खुश केलेलं आहे. भाजपला काय हवंय, तर भाजपला शरद पवारांची ताकद कमी होणं हे भाजपला हवंय आणि ते जर मुत्सद्दी राजकारण ajit pawar खेळत आहेत. एकूण तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. तुमच्या देखील कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स द्या आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.